नमस्कार दर्शक श्रोते हो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचं निवेदक मी कमलाकर सावंत. मंडळी, आपल्याकडे चर्चा तुमची आमची या नावाचं सदर चालत असतं आणि या सदराच्या अंतर्गत दररोज विविध बंधू आणि भगिनी वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारत असतात. अनेकदा हे प्रश्न आर्थिक धोरणाशी संबंधित असतात, कधी गृह सजावटीसाठी संबंधित असतात, कधी पर्यटनविषयक असतात, तर कधी वेगवेगळ्या धार्मिक ग्रंथांची माहिती घेत असतात. मंडळी, यावेळा मात्र संपूर्ण देशाच्या आर्थिक व्यवहाराच्या आणि परदेश धोरणाच्या निमित्तानं एक मित्र अर्थात बाबूराव गोमसाळे यांनी खूप सुंदर रीतीनं प्रश्न विचारला आहे आणि त्यांच्या प्रश्नामध्ये ते असं म्हणतात की आपणाला सध्या काही गोष्टीवर विचार करावा लागेल, खास करून सध्याचे ट्रम्पचे ट्रम्प यांचे परदेशविषयक धोरण आणि भारत या विषयावर आपणाला अधिक काही माहिती देता येईल का? मंडळी, निश्चितपणे अगदी बाबूरावांचं या ठिकाणी कौतुक करतो आणि मी त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीच्या काळात डोनाल्ड ट्रम्प यांच्या दुसऱ्या कार्यकाळातील परराष्ट्र धोरण फॉरेन पॉलिसी हे त्यांच्या पहिल्या कार्यकाळाप्रमाणेच अमेरिका फर्स्ट या तत्वावर आधारित आहे. भारताच्या संदर्भात हे धोरण मैत्रीपूर्ण पण व्यावसायिक स्वरूपाचे असल्याचे दिसून येते. ट्रम्प यांचे सध्याचे धोरण आणि त्यांचा भारतावर होणारा परिणाम खालील मुद्द्याच्या बाबतीत आपण समजून घेऊ शकतो, जे मुद्दे पुढे येणार आहेत. अर्थात पहिली गोष्ट आहे व्यापारी धोरण आणि शुल्क. ट्रम्प यांनी अमेरिकेची व्यापार तूट कमी करण्यासाठी कठोर पावले उचलली आहेत. त्याचा भारतावर होणारा परिणाम जर बघितला तर ट्रम्प यांनी भारताला टॅरिफ किंग म्हणून संबोधले होते. त्यामुळे भारतीय उत्पादनावर, उदाहरणार्थ I T सेवा, औषधे, कापड, अधिक आयात शुल्क लावण्याची शक्यता आहे. दोन्ही देशामध्ये व्यापार करारावरून रस्सीखेच पाहायला मिळू शकतो. H one B visa America फर्स्टमुळे भारतीय I T कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाच्या असलेल्या एच वन बी व्हिसाच्या नियमात अधिक कडकपणा येऊ शकतो. चीनचा मुद्दा आणि संरक्षण. चीनला रोखणे हा ट्रम्प यांच्या विरोधाचा अर्थात धोरणाचा मुख्य भाग आहे. येथे भारत आणि अमेरिका यांचे हितसंबंध जुळतात. संरक्षण कार्याच्या बाबतीत बोललं तर इंडो पॅसिफिक क्षेत्रात चीनचा प्रभाव कमी करण्यासाठी ट्रम्प भारताला एक महत्त्वाचा सुरक्षा भागीदार मानतात. त्यामुळे संरक्षण क्षेत्रातील तंत्रज्ञान हस्तांतरण आणि क्वाड सारख्या गटांना अधिक महत्त्व मिळू शकते. सप्लाय चेन. अमेरिकन कंपन्यांना चीनमधून बाहेर काढून भारतात आणण्यासाठी ट्रम्प प्रोत्साहन देऊ शकतात, ज्यामुळे मेक इन इंडियाला अधिक फायदा होऊ शकतो. रशिया आणि युक्रेन आणि इराण या बाबतीमध्ये विचार जर केला तर रशियाच्या बाबतीमध्ये ट्रम्प यांचे रशियासोबतचे संबंध सुधारण्याचे प्रयत्न भारतासाठी फायदेशीर ठरू शकतात, कारण भारतावर रशियाकडून तेल आणि शस्त्रे खरेदी करण्यासाठी असलेला अमेरिकेचा दबाव कमी होऊ शकतो. इराणच्या बाबतीत विचार केला तर ट्रम्प यांनी इराणवर पुन्हा कडक निर्बंध लादल्यास भारताला तिथून स्वस्त तेल मिळवणे आणि चाबहार बंदर विकसित करणे कठीण जाऊ शकते.
वैयक्तिक संबंधांनी मोदी ट्रम्प यांची मैत्री. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डोनाल्ड ट्रम्प यांच्यातील वैयक्तिक मैत्री हा भारतासाठी एक जमेची बाजू आहे. या मैत्रीमुळे अनेक जटिल मुद्दे मुद्द मुत्सद्दी मार्गाने सोडवणे सोपे होते. मात्र ट्रम्प हे त्यांच्या देशाच्या आर्थिक हिताला नेहमीच प्राधान्य देतात, हेही तितकेच सत्य आहे. ह्याचा सारांश आहे की व्यापार क्षेत्रामध्ये काहीसा तणाव आणि शुल्क वाढण्याची शक्यता आहे. संरक्षण क्षेत्रामध्ये अधिक मजबूत संबंध होतील आणि चीनविरोधी आघाडी तयार होईल. तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये व्हिसा नियमात कडकपणा येईल, पण डेटा सुरक्षा क्षेत्रात सहकार्य असेल. तर ऊर्जा क्षेत्रामध्ये अमेरिकेकडून तेल आणि गॅस खरेदी वाढण्याची संधी आहे. ट्रम्प यांची धोरणे भारतासाठी संधी आणि आव्हाने या दोन्ही गोष्टीचे मिश्रण आहे. जिथे सुरक्षा आणि चीनचा प्रश्न येतो तिथे भारत आणि अमेरिका एकत्र आहेत, पण जिथे व्यापार आणि अर्थव्यवस्थेचा प्रश्न येतो तिथे अमेरिका फर्स्टमुळे भारताला संघर्ष करावा लागू शकतो. अर्थात प्रश्न खूप छान होता आणि त्या प्रश्नाच्या अनुषंगानं हे उत्तरही तितकंच मजेशीर होतं. चला तर मंडळी, अद्यापर्यंत आपण जर Sarvdarshan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. आवडलेले सगळे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.